नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल विकास थोरात फॅमिली ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? आम्ही सुद्धा बरे आहे. खूप दिवसातनं व्हिडिओ केला आहे. तर झालं का जेवण? आमचं झालं जेवण. काही इथं जेवायला लागलेत घरातली बाकीची माणसं. आई बसली इथं जेवायला, सोनाली बसली इकडं, भाऊ जेवून बसला आत्ताच. इथं स- लेकरू किंवा काही नाही, जेवण केलंय जेवण केलंय तिखट लागलं म्हणून साखर खाल्ली.
लागा. बाबा इकडे होता, माझ्याकडे घ्या ती, माझ्याकडे घ्या ना.
हम्म? हा, तिखट लागलं म्हणून साखर खाल्ली ह्यानी.
ओ पप्पा, मी मला तशी करते.
तर हां, आपला भैया कुठे?
बाया
मित्रांनो, आमच्या आपल्या व्हिडिओमध्ये एक जण तुम्हाला मिस दिसत असेल, दोघं जण अनुज आणि भैया गावाला गेलेत. आता गावाला तर यात्रेला गेले, यात्रेवरून येणार आहेत ते आता पाच दोन तीन दिवसांनी. अजून आल्यानंतर काय करते ग चिव?
आरसा फुटेल ग. आरशाला हाणते.
अगं इथं आई जेवायला लागली, सोनाली जेवते. आई काय करते ग?
आईला मम्मी
जेवते.
काय खाते?
बघते बघते लागायला लागली काय
भाकर भाजी.
भाकर आणि लोणचं केलंय काय?
हम्म. लोणचं आहे की इथं.
चांगलं झालंय का?
मस्त झालं.
थांबा, लोणचं दाखवते
दाखव बरं.
हे काय येऊ.
हा,
मस्त झालं लोणचं आपलं.
पप्पा.
झालंय का?
हम्म.
अगं मित्रांनो, का घरी लोणचं केलं आपलं, घरचं, घरच्या कैरीचं घरचं लोणचं आहे आपलं.
नाही, बाहेर तात्यांनी तैरी आणली, त्याला फोडून फोडून लोणचं केलं तात्यांनी.
कोणी आणलेली कैरी? तात्यांनी आणि दादांनी गावाकडनं कैऱ्या आणल्या होत्या आणि मग ते त्याचं लोणचं केलं.
दादांनी.
हम्म.
थांबा
काय म्हणती काय चिव तुला? हो, साखर खाल्ली, साखर खाल्ल्यावर पोटात बाऊ होते, आळ्या होत्यात, जंतू होत्यात.
आई म्हणते.
अहो काही साखर खायला लागलाय का? का साखर खाते, पोटात बिंडकुळी तयार होती, आळ्या जंतू होत्यात, माहितीये का?
बाबा, मी खाल्ली.
मग खायचं नाही, पोटात जात आहे साखर.
पप्पा पण खाल्ली. मित्रांनो बदाम खाल्ली.
हां, खायचं नाही.
मी खाल्ली.
कुठे खायचं नाही?
आ पोटात गेली पोटात.
अका आ अका साखर खातोय, आळ्या होत्यात, जंतू होत्यात पोटात, मग ऐकत नाही पोरग. तिखट लागलं म्हणून ते खातोय तो, माहिती का?
मग हातातच थोडी द्यायचं.
आई भाजी चांगली झाली का?
निलेश कालच म्हणत होता.
काय
झाली शेवगा.
शेवगा काय नेले दादा काय म्हणत होता?
हो. निलेश दादा म्हणत होते, तिचा व्हिडिओ कधी कधी बघत असतो, आता लय दिवस झालं नाही.
हां होय.
हम्म. बरेच दिवस झाले आता नाही.
हां,
लेकरं सुचली म्हणते दादा.
आता पोरं करू देत नाहीत व्हिडिओ, कामावरनं पण उशीर होतो, त्यामुळे व्हिडिओ टाकत नाही आता. आणि माझ्या व्हिडिओची कोण कोण वाट बघतो कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, आ
बापा लागलं भिंती अहो.
काय लागलं? तर आपलं भैया येणार आहे, भैया आला की मग तुम्हाला आम्ही भैयाबरोबर परत व्हिडिओ काढले काढतो दाखवतो. भैया आला की मग चिव पण चिव पण गावाला जाणार.
काय करते का तिथं फ्रीज पशी?
खो अवश्य कशी चढली सोप्यावरनं वरती, पडशील पडशील.
मित्रांनो, आता फ्रेश
हां, ब्रश करायचा.
भालू.
हम्म, त्याच्यावर कोलगेट ठेवायचं आणि ब्रश घासायचं, दात घासायचे.
फुडा ना ब्रश केसापाशी.
हम्म, हम्म. तू काय करतो रे?
मी साखर खाते.
साखर खातो का?
आता मित्रांनो बाय. आता आता सकाळ झाली, आता मी आंघोळ करायला चालली. Bye bye.
थताल झाली, थताल आंदोलनाला चालली ती थताल झाल्यावर. काय बघती गाई?
जम्पर साडी त्याच्यावरली साडी फाटली, जम्पर फाटला का ती
मग
ती वरच आतलं असतं हाय चांगलं, पण वरचं.
त्या साडीतला माझा तीच बघत होती.
बाबा माझी आंघोळ करायची दाखवा. अ.
जेवा या.
जेव्हा या मित्रांनो म्हणा.
मित्रांनो नाही, जेवा ये चिऊ.
मी तशी
ए चिऊ, जेवाय बस ग.
तशी जेवायला ये म्हणा माय.
रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय.
बाबा बाबा माझी आंघोळ करायची दाखवा. मा- मी आंघोळ करते
नका चिव तिथं आंघोळ करते बघा. आई इथं जेवती.
मी त्याला
संध्याकाळची वेळ झाली, आता वाजलेत नऊ. आता जेवण करायचं आणि झोपायचं.
तोंडात घालायचा ब्रश आहे ना, घाण प्यालेला असते.
केस वाढल्यात, केस कापायच्यात. अरे हे तोंडाला दात घासायचं ब्रश तसा अंगाला लावतात का? हा मग अंगावर का चढतो? अंगावर चढायचं नसतं सारखा. आता हे पसारा जेवलेला पसारा चिव घरामध्ये नेऊ लाग. काय पसारा जेवलेला तू ने बी, तू बी ने.
हा न्यू लागतो न्यू.
हा हा हा
न्यू लागतो न्यू.
बालूबाईनं सांगितलं होतं मला नाही का कशाला तर बोलवलंय.
चालतंय. तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. काही लई येड्यावानी करतंय मला हे ना, बसू देत नाही.
ती नको भाजायचं नाही.
नुसतं कामावर आलं ना नुसतं येड्यावानी करतं, अंगावर खेळतंय नुसतं, नुसतं उड्या मारतो नुसतं, नुसतं कचा कचा कसा अंग तुडवतो नुसतं.
भाजत नाही.
काही अगं हाणतंय कसं काय ग.
तू कुठे?
चला तर मित्रांनो बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
ठेवून ये पहिलं जा.